भाऊ येतो भेटीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरक्षा कवच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची उपस्थिती सम्राट डोंगर दिवे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती महिलांनी उपस्थित राहावे असे आव्हान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संकल्पनेतून महिला भगिनींना एकोणीस ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर मूर्तिजापूर येथे सकाळी अकरा ते दोन या दरम्यान राष्ट्रवादी सुरक्षा कवच प्रदान करण्यात येणार आहे सशक्त व समृद्ध समाज निर्मितीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राखी भेटीसाठी येतोय भाऊ हा उपक्रम मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विमा सुरक्षा कवचाची राखी भेट देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे व प्रदेश संघटक सम्राट डोंगरदिवे यांनी दिली मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील अंगणवाडी सेविका मदतनीस आशा सेविका विधवा परित्यक्ता महिला व अपंग महिला यांच्याकरिता विमा सुरक्षा कवचाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे सम्राट डोंगरदिवे प्रदेश संघटक सचिव जिल्हा उपाध्यक्ष श्रीधर मोरे परिमल लहाने विधानसभा अध्यक्ष सागर कोरडे जिल्हा महासचिव आनंद वानखडे शहराध्यक्ष राम कोरडे प्रकाश मुळे यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली विमा सुरक्षा कवच या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माजी गृहमंत्री अनिल देशमुख महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य सुमन गावंडे प्रमुख उपस्थिती माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे या कुला को ऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष संतोष दादा कोरपे माजी आमदार सहकार नेते भैयासाहेब तिडके राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे राष्ट्रीय सरचिटणीस आशा मिरगे प्रदेश प्रवक्ता तेजस्विनी पारबदे अकोला जिल्हा निरीक्षक पांडुरंग ठाकरे अकोला महानगर अध्यक्ष रफिक सिद्दीकी महिला जिल्हाध्यक्ष सुषमा कावरे यांची उपस्थिती राहणार आहे कार्यक्रमाचे आयोजक सम्राट डोंगरदिवे माजी सभापती तथा जिल्हा परिषद सदस्य यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती सांगितली आहे प्रतिनिधी श्याम वाळसकर लढा न्यूज येणाऱ्या एकोणीस तारखेला रक्षाबंधन निमित्त राष्ट्रवादी सुरक्षा कवच या उपक्रमाअंतर्गत आम्ही महिलांना पाच लाखापर्यंत विमा हा त्या ठिकाणी काढून देणार आहोत त्या उपक्रमाकरिता भाऊ येतोय भेटीला या हेडिंग खाली माननीय महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब तथा माजी गृहमंत्री आदरणीय अनिलबाबू देशमुख आणि युवक आघाडीचे अध्यक्ष महरु शेख तथा महिला आघाडीचे अध्यक्ष नवीन खडसे या प्रामुख्याने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे आणि सगळ्या बहिणींसाठी आम्ही ही एक राखी भेट त्या ठिकाणी देत नेमका उद्देश काय तुमचा त्याच्यामध्ये सगळ्या देशाचं केंद्राचं किंवा राज्याचं जे धोरण आहे महिला सबलीकरण करण्याचं त्याच्यामध्ये त्या महिलांना आधार व्हावा या मागचा हा उद्देश आहे जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन